टिळकी हे गाव मेन म्हणजे पहिल्या खासदाराचं शंकरराव टिळकीकरांचं मोरे गोविंदरावचं आनंदराव देशमुख यांचं पहिले कृषी सभापती आणि स्वातंत्र्य सैनिकांचं गाव आमच्या गावाला दोन्ही बाजूने रस्ते आहेत एवढे शंभर विद्यार्थी आहेत सोनखेडच्या शिवाजी हायस्कूलला आहेत आणि काही आय टी आला आहेत विद्यापीठामध्ये आहेत एवढी गैरसोय होत आहे, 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 आहे फक्त मानव अधिकाराची मुलीची बस चालू आहेत अक्षर मार्ग आणि त्या ठिकाणी विद्यार्थी एका दुधाच्या टँक मध्ये असताना दोन तीन पडून हात आहे तरी आम्ही बार बार या ठिकाणी ठराव मागितला पण सरपंचाने दखल घेतली नाही आज सकाळी पासून लेकर उपाशी आहेत आणि कर्मचारी सर्वे सर्व चालेल लोक या ठिकाणी आहेत ते सर्व लोक म्हणत आहेत की लेकराची गैरसोय होत आहे म्हणून बहुजन समाज पार्टीचे नेते मनीष कावळे यांच्याकडे गेले असताना मनीष कावळे बाहेर गेले असताना त्यांनी या ठिकाणी आम्हाला जाण्यास सांगितलं आणि साहेबांनी असा आदेशित केलेला आहे की जरी आट, आट ही जर एस टी चालू नाही झाली गावामध्ये सकाळी आठ आठला एक बार आणि तीन वाजता एक बार आणि पाच वाजता एक बार हा टाईम आहे आणि वयोवृद्ध म्हातारे आणि महिला एवढ्या जर्जर आहेत तरी गावामध्ये कुठलाही ऑटोवाला नाही आणि कुणीही त्या ठिकाणी सहकार्य करत नाही तर एखाद्या दरीमधलं गाव एका आमदारा खासदाराचं कृषी सभापतीचं आणि एज्युकेटेड लोकांचं गाव असून सुद्धा बहुजनवादी गाव असून सुद्धा एखाद्या खारील गरीबती पडल्यासारखं आहे तरी साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की साहेब तुम्ही जरा एस टी चालू केली नाही एवढे विद्यार्थी सकाळी पासून उपाशी आहेत जरी एस टी जर चालू केली नाही तर बहुजन समाज पार्टीतर्फे सर्व गावकरी मंडळी आणि महिला पुरुष सर्व आम्ही जल आंदोलन करू असा आम्ही इशारा दिलेला आहे